सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण पाहतो की महागाई इतकी जास्त झाली आहे की आपला पगार आपल्याला पुरत नसतो. काही लोकांच्या घरात तर एकच व्यक्ती कमावते आणि खूप सारे लोक म्हणजे फॅमिली खूप मोठी आहे, अशा वेळेला पैसे पुरत नाही. त्यासाठी काय करावं, म्हणजे अर्थात काय की पैशांचा पैशांची जी आवक आहे म्हणजे पैसा जो येतो तो पैसा आपल्याला पुरत नाही किंवा काही कारणास्तव हे पैसे निघून जातात किंवा पैसे यायला पाहिजे, त्यासाठी काहीतरी मार्ग आपल्याला दिसले पाहिजे, ओपन झाले पाहिजे, खुले झाले पाहिजे. काय करायचं की ज्याने आपल्या घरात भरपूर पैसा येईल आणि आपण ज्या काही आपल्या मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण करू शकू. प्रत्येक माणसाला, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला पैसा हा हवा आहे. परंतु काही घरांमध्ये खूप पैसे कमी येतात तर काही घरांमध्ये आलेला पैसा टिकतच नाही, तर काही घरांमध्ये काही लोकांकडे तर त्यांच्याकडे नोकऱ्याच नाहीयेत, तर काय करायचं? तर अशा वेळेला बघा, असं लोक म्हणतात की हे उपाय तुम्हीच का नाही करत, तुम्हाला भरपूर पैसा येईल. मला सांगा, प्रत्येकाच्या जेवढं नशिबात आहे ना तितकंच मिळणार आहे, नशिबापेक्षा जास्त कधीही कोणाला मिळत नाही. त्यामुळे कितीही तुम्ही विचार करा, परंतु तुमच्या नशिबात जे काही आहे, जितके पैसे आहेत तितकेच तुम्हाला मिळणार. हा, परंतु ते जास्तीत जास्त मिळवण्याचा किंवा पैसे मिळत नसतील किंवा काही तुम्हाला काम मिळत नसेल तर त्यासाठी प्रयत्न मात्र करणं खूप गरजेचं आहे. त्याच प्रयत्नांना आपण आपल्या कर्माची जोड देतो. आपण काही ना काहीतरी उपाय, पूजा, विधी करत असतो. आपल्या नशिबाला, कष्टाला नशिबाची साथ हवी असते, त्यामुळे हे सर्व काही आपल्याला करायचं असतं. अगदी आपले चांगले दिवस येतील काही उपाय, काही पूजा केल्याने. आता जर का तुमचा विश्वास असेल ह्या गोष्टी करू शकता, तुमचा विश्वास नसेल तर माझं अजून एक चॅनल आहे हिरवा निसर्ग व्लॉग, त्याच्यावर माझी लाईफस्टाईल मी शेअर करण्याचा थोडासा एक छोटासा व्हिडिओ टाकत असते, तो तो तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आता विषयाकडे वळूया. काय करायचंय, प्रत्येकाच्या घरात एक छोटंसं काचेचं बाऊल असेल, म्हणजे ज्याला आपण काचेची वाटी म्हणतो ते असेलच. आपल्याला अगदी बा थोडं सुद्धा खर्च नाहीये ह्याला, ह्या उपायाला. एक छोटासा काचेचा बाऊल किंवा ज्याला आपण वाटी म्हणतो ती घ्यायची आहे. त्यात एक लाल कलरचा कॉटनचा अगदी छोटासा कपडा घ्यायचा आहे आणि त्या वाटीत ठेवायचा आहे. आता ह्या वाटीत अजून काय ठेवायचं आहे, ह्या वाटीत आपल्या जवळ जेवढे एक रुपयाचे, दोन रुपयाचे, पाच रुपयाचे जे पण कुठले शिक्के असतील, ज्याला आपण कॉईन म्हणतो, आणि तुमच्या जवळ जर का चांदीचे असतील तर चांदीचे असतील तरीही चालेल, परंतु आपल्याकडे आपण इतके श्रीमंत नाही की आपल्याकडे एवढे सारे चांदीचे कॉईन आहेत. त्यामुळे आपल्या घरात जे काही रुपये असतील म्हणजे शिक्के असतील ते शिक्के घ्यायचे आहेत. त्या काचेच्या बाउलमध्ये, वाटीमध्ये तुम्ही जो काही लाल कपडा अंथरलेला आहे त्याच्यावर ते ठेवायचे. आणि ही जी वाटी आहे ही वाटी आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायची, घराच्या उत्तर दिशेला ठेवायची, जी देवांची दिशा आहे त्या दिशेला ठेवायची. आणि बघा तुम्ही हा हा जो प्रयोग आहे, हा ही जी तुम्ही रेमेडी केलेली आहे, ही रेमेडी तिथेच ठेवायची. तुम्हाला आलेल्या अडचणी, तुम्हाला नोकरी मिळत नसेल किंवा तुम-, तुमच्याकडे ज्या मार्गाने पैसे येतात तो पैशांचा फ्लो वाढणार आहे, घरात भरपूर पैसा येणार आहे. परंतु त्यासाठी नुसती एवढी रेमेडी करून चालेल का, तर नाही. कर्म आणि कष्ट खूप महत्वाचे आहेत, त्यामुळे ते सुद्धा केलेच पाहिजेत. परंतु त्या कष्टाला नशिबाची साथ हवी असते, म्हणून हे सर्व उपाय आपण करत असतो. त्यामुळे ही वाटी अगदी व्यवस्थितपणे तिथेच ठेवा. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटेल की आता आपली छानपैकी परिस्थिती आली, आपल्याला कुठून ना कुठून तरी पैसा येतो, भरपूर पैसा येतो, आपल्या पुरवठीस पैसा आपल्या पुरवठीस जातो असं वाटलं की हा उपाय तुम्ही, ही रेमेडी तुम्ही काढू शकता. म्हणजे जो कपडा आहे तो, तो कपडा तुम्ही धुवून स्वच्छ पुन्हा वापरू शकता. हे कॉईन तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता आणि वाटी स्वच्छ धुवून रोजच्या वापरात घेऊ शकता. आजचा छोटासा उपाय ज्याने आपल्या घरात भरपूर पैसा येईल, तुम्हाला कसा वाटला? आणि हो, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हिडिओ व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री.